नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमा याविषयीची कथा सांगणार आहे आणि त्यानंतर आपण वटसावित्रीवर आधारित गीत ऐकूया. हिंदू संस्कृतीप्रमाणे ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या व्रतादरम्यान सुवासिनी आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, उत्तम आरोग्य लाभावं, कुळाचा विस्तार व्हावा यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. सावित्रीला आपल्या भारतात पतिव्रता स्त्री आणि अखंड सौभाग्याचे प्रतीक असे मानले जाते. यामागची कथा आपण आज ऐकूया. पौराणिक कथेनुसार सावित्री ही मद्र देशातील राजा अश्वपती याची मुलगी होती. त्याच काळात शाल्व राज्यात द्युमत्सेन नावाचा राजा होता. तो आणि त्याची पत्नी दोघेही आंधळे होते. त्यांना एक मुलगा होता ज्याचे नाव सत्यवान. द्युमत्सेन एकदा युद्धात हरला आणि तो पत्नी आणि मुलासह जंगलात राहू लागला. सावित्री जेव्हा विवाहासाठी पात्र झाली तेव्हा तिने सत्यवानाला आपला पती निवडला. तेव्हा नारद मुनींनी राजाला सांगितले की एका भविष्यवाणीनुसार सत्यवान अल्पायू आहे आणि एका वर्षात त्याचा मृत्यू होईल. पण सावित्री सत्यवानासोबत लग्न करण्याच्या आपल्या निर्णयावर ठाम राहिली. सावित्री सत्यवान यांचा विवाह झाला आणि सावित्रीसुद्धा त्यांच्याबरोबर जंगलात राहू लागली. नारदजींनी सांगितल्याप्रमाणे सत्यवानाच्या मृत्यूची तारीख 3 दिवसांवर आली. तिने ते 3 दिवस उपवास केला आणि व्रत सुरू केले. त्या दिवशी जेव्हा सत्यवान लाकडे तोडायला जंगलात निघाला तेव्हा सावित्रीही त्याच्यासोबत गेली. सत्यवान वडाच्या झाडावर चढत असताना त्याला डोक्यात वेदना झाल्या आणि तो खाली पडला. थोड्या वेळाने सावित्रीने पाहिले की यमराज दूतांसोबत तिथे आले आहेत आणि सत्यवानाचा आत्मा घेऊन ते दक्षिणेकडे निघत आहेत. तेव्हा तीही त्यांच्या मागे मागे जाऊ लागली. सावित्रीला येताना पाहून यमराज म्हणाले, पतिव्रते, जिथपर्यंत मनुष्य साथ देऊ शकेल तिथपर्यंत साथ तू तुझ्या पतीला दिलेली आहेस. आता इथून तू परत जा.
सावित्री म्हणाली, माझा पती जिथे जाईल तिथेच मी जाणार. सावित्रीचा हा हट्ट आणि पत्नी धर्म पाहून यमराजाने तिला एक वर मागण्यास सांगितले. सावित्री म्हणाली, माझे सासरे आणि सासू आंधळे आहेत, त्यांना दृष्टी दे. यमराज म्हणाले, तथास्तु, आणि तिला परत जाण्यास सांगितले. पण सावित्री यमराजांच्या मागे मागे जाऊ लागली. त्याबरोबर यमराजाने तिला आणखी एक वर मागण्यास सांगितले. सावित्रीने वर मागितला, माझ्या सासऱ्यांचे हरवलेले राज्य आणि वैभव त्यांना परत मिळव. यमराज म्हणाले, तथास्तु, आणि तिला परत जाण्यास सांगितले. पण सावित्री ठाम राहिली. सावित्रीची तिच्या पतीवरील भक्ती आणि निष्ठा पाहून यमराजाने तिला आणखी एक शेवटचा वर मागण्यास सांगितले. मग सावित्रीने वर मागितला, मला सत्यवानाच्या मुलांची आई व्हायचे आहे, कृपया मला हे वर द्या. सावित्रीच्या तिच्या पतीवरील भक्तीने प्रसन्न होऊन यमराजांनी हे शेवटचे वरदानही तिला देऊन टाकले आणि सत्यवानाला मुक्त केले आणि ते अदृश्य झाले. सावित्री आता त्याच वडाच्या झाडाखाली येऊन राहिली. वडाच्या झाडाखाली पडलेला सत्यवानाचा मृतदेह पुन्हा जिवंत झाला. सत्यवानाच्या आई-वडिलांना त्यांची दृष्टी परत मिळाली आणि त्यांचे हरवलेले राज्यसुद्धा परत मिळाले. अशा तऱ्हेने सत्यवान सावित्री सुखात राहू लागले. आता आपण या वटसावित्रीवर आधारित गीत आहे ते ऐकूयात.
पती वीण आज कशी जाऊ मी गृहा, जा रे कसा म्हणशी मला तुची भास्करा. जाऊनिया काय सांगू सासू सासऱ्या, एवढे मी प्रार्थितसे सौभाग्य दे मला. पती वीण जग सर्व प्रिया वीण जग सर्व शून्य भासते, कर जोडूनिया चुडे दान मागते, आता दान मागते. सासू श्वसुर अंध माझे दीन असती, एक पुत्र वीण त्यास नाही संतती. तेही रत्न हिरवूनिया कोठेरे नेतोसी, एवढे मी प्रार्थितसे सौभाग्य दे मला.
पती विन जग सर्व प्रिया विन जग सर्व शून्य भासते. कर जोडूनिया चुडे दान मागते, आता दान मागते. पाच पुत्र तुझसी दिले जाई तू गृहा, तुझे राज्य तुझसी दिले नगरी ये पुरा. हर्षवुनी म्हणे सती माझ्या भास्करा, पाच पुत्र होतील कोठून नेतसी प्रिय करा. पती विन जग सर्व प्रिया विन जग सर्व शून्य भासते. कर जोडूनिया चुडे दान मागते, आता दान मागते. दिले ते वचन परत कधी असत्य होईना, वचन मोडणे हा किती अधम अहंपणा. कसा रे स्तब्ध राहिलासी धीर धरवेना, किती रे अंत पासी माझ्या सूर्यनंदना. पती विण जग सर्व प्रिया विण जग सर्व शून्य भासते. कर जोडूनिया चुडे दान मागते, आता दान मागते. मजन दिसे पतिव्रता तुझन सारखी, आपुलाही पती घेऊन होशी तू सुखी. शुके वचन ऐकून तिने नमस्कार केला, अष्टपुत्र सौभाग्यवती आशीर्वाद दिला. अष्टपुत्र सौभाग्यवती आशीर्वाद दिला. अष्टपुत्र सौभाग्यवती आशीर्वाद दिला.